नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता विचार करत आहे गॅस तर गेली आहे, काय करावं काही समजत नाही.
विचार करत आहे गॅस तर गेली आहे, आता काय करावं सध्या.
आणि हो, विचार करत राहण्यापेक्षा काहीतरी ॲक्शन घेतलं तेच बरं असतं.
सध्या तर आता गॅस गेली आहे तर आणि इकडे स्वयंपाक अर्धाच राहिला, कारण भाजी पण शिजायची होती आणि पोळ्या पण व्हायच्या होत्या.
म्हणून पहिलं बघून घेतलं चालू आहे की नाही आहे, व्यास म्हणजे वाफ चालत आहे की नाही, वास येत आहे की नाही, काहीच दिसत नव्हतं.
तर मग काय, सकाळचा टाईम आणि गॅस गेली, मग काय करावे काही समजत नाही, कारण की पटापट कामं झाले नाही तर कसं तरी वाटतं.
सिलेंडर रिकामाच झाला असेल. मग काय, शेगडी तर आणायची होती.
आणि बाळाला बघता बघता तर कामं केली तर बाळाच्याच त्याच्यामध्ये टाईम चालला जातो.
तर शेगडी पहिले आठवण आली, शेगडी आणि काड्या आपल्या घरी आहेच. तुमच्या घरी पण असंच घडतं का?
तर मग काय, स्वयंपाक पटकन करायचा होता.
माझ्या घरी तर नेहमीच घडतं, कारण का आमच्याकडे एकच सिलेंडर आहे आणि आम्ही राहतो बाहेर.
मग शेगडीची आठवण आली, शेगडी होती आमच्याकडे आणि काड्या पण होत्या.
तर बाहेर राहिल्याच्यानंतर तर आपल्याला काहीतरी म्हणजे काहीतरी ॲक्शन करून ठेवावीच लागतात.
आता काड्या जमा केल्या होत्या मिस्टरांनी. मग काय, शेगडी पेटवली.
तर तसंच झालं आहे माझ्यासोबत.
विचार करत राहण्यापेक्षा काहीतरी पटकन केलं आणि पटकन जेवण केलं ते खरं.
आणि मी ठरवलं की आता आपण काड्या नेहमीच ठेवायच्या. मी तसंच करायचो.
नाहीतर विचार करत राहा आणि काहीच करायचं नाही, विचार केल्यानं काहीच मिळत नाही.
पाणी गरम आपण काय कशाने करू शकतो, पण स्वयंपाक करायच्या वेळेस काड्या हव्याच असतात.
पटकन ॲक्शन घेतलं तर काहीतरी पोटात जाईल त्याचा विचार करून मी पटकन शेगडी पेटवली.
काड्या आणून ठेवल्याच होत्या, त्या घेतल्या, शेगडी घेतली, शेगडी पेटवून घेतली छान.
मिस्टर आले, विचार करत की काय करावं काय करावं, काहीच करायचं नसतं.
पहिले बाहेर धूर जाऊ दिला, कारण धुपट जर झाला घरामध्ये तर आपणही का आणि बाळाला पण त्रास होऊ शकतो.
विचार करत राहिला तर पोटात अन्न जात नाही आणि काहीच होत घडत नाही, म्हणून विचार काही करायचा नाही.
मी दारं लावून दिले, बाळाला अंदर ठेवलं, किचनमध्ये घेऊन आली शेगडी. पहिले बाथरूममधून आणता आणता पहिले किचनमध्ये आणली, भाजी वगैरे शिजू दिली.
म्हणून पटकन शेगडी पेटवली आणि म्हटलं चला घरातच आपण घेऊन घ्या घेऊन या आणि करावं स्वयंपाक घरातच.
त्याच्यानंतर आल्या पोळ्या, पोळ्या करून घेतल्या.
मग काय, पहिले पेटवून घेतली छान, पहिले थोडासा धुपट बाहेर जाऊ दिला, त्याच्यानंतर मग घरात घेऊन आली.
पुरा पोळ्या करता करताच नळ वगैरे आले होते आमचे. मग नळ आल्याच्या नंतर इकडे मुलाला म्हटलं बाळाला बघ, तर त्याला काय बाळाला बघायचं काय, त्याला हेच आहे, त्रासच येतो.
धुपट तर होत होता पण स्वयंपाक करायचाच होता, थोडा वेळ टाईमपास. आणि मग काय, इकडे नळं पण आले होते, उशीर झाला, स्वयंपाकही चालू होता आणि नळं पण आले होते.
मग मीच म्हटलं बरं तू राहू दे. इकडे बघू शकता, पहिले मी शेगडी लावली होती इथे बाथरूमच्या याच्यामध्ये रिकाम्या जागेमध्ये.
नळं आले आणि आमचा स्वयंपाक नळं दोन्ही चालू. मग कसं, मुलगा म्हणत होता मी नाही बघत बाळाला.
पण तिथे ते म्हणत होते की आतमध्येच घेऊन ये, काही होत नाही, दुप्पट काही होत नाही. पहिलं तेच म्हणत होते की हीच ती शेगडी ज्याच्यावर मी स्वयंपाक केला. आता पहिलं हेच म्हणत होते की दुप्पट होते, हे होते, ते होते. पहिलं घरात आणू देत नव्हते. मी आणायला तयार होती, कारण धुपट एखादी वेळ केला तर काहीही होत नाही किंवा घरात काही त्रास होत नाही. एखादी वेळ केला धुपट तर घरात काळं पण होत नाही. मग इकडे नळं पण आले होते, त्यांनी पाणी भरलं आणि मी माझा स्वयंपाक करून घेतला. मग झाला माझा स्वयंपाक. आता सगळ्या काळ्या वगैरे बाहेर नेते, साफसूफ करून घेते. धूळ झाला, राख वगैरे काही जास्त झाली नव्हती. मग पुसपास करून घेतलं आणि त्यांनी पाणी भरून घेतलं. बाळ झोपूनच होतं, बरं झालं तेवढ्यामध्ये बाळाला काही त्रास झाला नाही. स्वयंपाक झाल्याच्यानंतर पेटती शेगडी बाहेर नेली. बाहेर नेल्या, पहिले काळ्या नेऊन ठेवून दिल्या. त्याच्यानंतर मग लांब काड्या असल्याने त्या पेटन म्हणून भीती वाटत होती. पहिले त्या काळ्या बाहेर नेऊन ठेवल्या आणि त्याच्यानंतर पेटती शेगडी होती, ते गरम आली होती. त्याच्यानंतर कापड घेतला, कापड घेतला आणि ती शेगडी पकडली आणि बाहेर नेऊन बघू शकता धुपट होत चालला आहे आणि बाहेर आता गरम पाणी ठेवायचं आहे. तर तुम्ही आधीच बघितलं आहे शेगडीवर गरम पाणी ठेवून होतं, तसंच आता गरम पाणी ठेवायचं आहे आंघोळीसाठी. ते तिकडून पाणी भरत आहे आणि इकडे माझी स्वयंपाकाची तयारी झाली आहे. आता बाकी कामं करायची आहे, म्हणून आता पटपट कामं करून घेते. आता तुम्ही म्हणाल की बाहेरून का पाणी भरत आहे, कारण की घरचा जो नळ होता तो आता बंद झाला आहे. कारण की इकडे नगरपंचायतवाल्यांचं काम कसं आहे, स्लो स्लो चाललेलं असतं. एक नळ बंद झाला आहे तर जुने नळ चालू केले आहेत. जुन्या नळाचं पा बाय पाणी आम्हाला बाहेरून भरावं लागतं, तर ते बाहेरून पाणी आणत आहे, कारण की घरचा नळ बंद केला आहे त्यांनी. घरच्या नळाला म्हणजे पाणीच येत नाही, काय काही झालं काही नाही ते काहीच करत नाही, म्हणून त्यांनी बाहेरचा नळ चालू केला. जसं आम्हाला टँकरचं पण पाणी भरावं लागत होतं आणि आता बाहेरून नळाचं पण पाणी भरावं लागतं. मला ब बाहेरून आता वजन उचलायला जमत नाही, म्हणून तेच काम कर ते करतात.
आता मी आपलं पुसपास करून घेते, फरशी वगैरे, गॅस वगैरे. आणि चला मग भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण की आता झाला आहे टाईम, स्वयंपाक पाणी झाला आहे. हा रिटर्न व्हिडिओ आला आहे. स्वयंपाक करता करता इतकी गरमी झाली होती, पूर्ण नदी भरते की नाले भरते अशा झालं होतं. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा रिटर्न व्हिडिओ आला आहे. चला बाय बाय.